नमस्कार मित्रांनो, अमजद खान हे हिंदी चित्रपटसृष्टीतील त्या दिग्गज अभिनेत्यांपैकी एक होते जे आपल्या अप्रतिम अभिनयाने क्षणार्धात प्रेक्षकांची मने जिंकत असत. पात्र सकारात्मक असो वा नकारात्मक, अमजद यांनी अतिशय सहजतेने साकारले. शोले या चित्रपटात गब्बरच्या भूमिकेला अमजद खानला प्रचंड लोकप्रियता मिळाली. अमजद खान याला कोणत्याही ओळखीची गरज नाही. तर मित्रांनो, तुम्ही अमजद खान यांच्या मुलाला पाहिले आहे का? तर चला जाणून घेऊया आज आपण त्यांच्या मुलाविषयी. अमजद खान यांच्या मुलाचे नाव शादाब खान असे आहे. शादाब खान याला वडिलांप्रमाणे यश मिळू शकले नाही. 8 चित्रपटानंतर शादाब खानने बॉलिवूडमधून संन्यास घेतला. शोले चित्रपटातील अमजद खान आजही गब्बर सिंग या नावाने ओळखले जातात. त्यांच्या पावलावर पाऊल टाकत मोठा मुलगा शादाब खानने हिंदी चित्रपटसृष्टीत प्रवेश केला. 1997 मध्ये बेताबी चित्रपटातून त्याने अभिनय क्षेत्रात पदार्पण केले. मात्र त्याला राणी मुखर्जी स्टारर चित्रपट राजा की आएगी बारातमधून अभिनेता म्हणून सर्वाधिक ओळख मिळाली. पण एक यशस्वी अभिनेता म्हणून शादाब खानच्या कारकिर्दीत फारसे काही घडले नाही आणि केवळ 8 चित्रपटानंतर त्याने अभिनयाला रामराम केला. बेताबी, राजा की आएगी बारात, हे राम, रिफ्युजी, भारत भाग्य विधाता या चित्रपटात शादाब खानने काम केलंय. मात्र तरीही तो मध्ये मध्ये चित्रपट आणि मालिकांमध्ये दिसतो. काळासोबत शादाब खानचा लुकही पूर्णपणे बदलला आहे. त्याने वयाच्या 23व्या वर्षी बॉलिवूडमध्ये पदार्पण केले आणि आता तो 51 वर्षाचा आहे. 2005 साली त्याने अर्चनासोबत लग्न केले आणि ते सुखी वैवाहिक जीवन जगत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला शोले चित्रपटातील गब्बर आवडतो का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.